नमस्कार, authenticdish मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण ऑफिसच्या डब्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी अवघ्या 10 मिनिटात तयार होणारी अतिशय साधी सोपी डाळ कोबीची सुकी भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही किंवा फारसे मसाले सुद्धा लागत नाही. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये तयार केलेली ही भाजी खायला खूप छान लागते. kobichi bhaji बनवण्यापेक्षा कोबी चिरायलाच आपल्याला खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे अगदी कमीत कमी वेळेमध्ये पातळ आणि एकसारखा कोबी कसा चिरता यावा याकरता इथे मी एक खास ट्रिक सुद्धा सांगितलेली आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. आता kobichi bhaji बनवण्यासाठी इथे बघा मी एक गड्डा कोबी घेतलेला आहे. कोबी घेताना आपल्याला ताजा, टवटवीत आणि हिरव्या पानांचा घ्यायचा आहे, म्हणजे मग kobichi bhaji खायला चविष्ट लागते, अजिबात उग्र लागत नाही किंवा तिचा वास सुद्धा येत नाही. त्यामुळे कोबी आपल्याला अगदी फ्रेश असा घ्यायचा आहे. तर आता ह्या सगळ्या कोबीचा मी वापर करणार नाहीये, त्यामुळे काय करायचं, कोबीचा हा जो पुढचा देठाकडचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि त्यानंतर सुरीने कोबीचे आपल्याला अशा पद्धतीने 2 भाग करून घ्यायचे आहेत. तर एक भाग फक्त कोबी मी इथे वापरणार आहे आणि दुसरा जो भाग आहे त्याचा वापर मी नंतर करणार आहे. आता हा कोबी वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम इतका कोबी आहे, तर जवळपास 4 ते 5 जणांना पुरेल इतकी भाजी एवढ्या कोबीमध्ये तयार होते. पुन्हा या कोबीचे मी 2 भाग करून घेतलेले आहेत आणि एक भाग मी बाजूला ठेवलेला आहे. आता हा कोबी आपल्याला सुरीने जमेल तितका उभा पातळ असा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा सुरीच्या मदतीने मी कोबी बघा अशा पद्धतीने शक्य होईल तितका उभा असा पातळ कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने विळीने किंवा सुरीने कोबी चिरायचा म्हटलं की त्यासाठी वेळ खूप जास्त लागतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे हवा तितका पातळ कोबी देखील चिरला जात नाही. त्यामुळे काय करायचं, घरामध्ये असलेली बटाट्याचे स्लाइस करायची जी खिसणी आहे त्या खिसणीवरती कोबी असा उभा धरायचा आणि यावरती अशा पद्धतीने घासून घ्यायचा आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने कोबी किसणीने किसून घेतला तर अवघ्या 1 मिनिटाच्या आत तुमचा जो कोबी आहे तो अगदी एकसारखा पातळ आणि उभा असा मस्त चिरल्यासारखा व्यवस्थित किसून होतो. आणि तुम्ही इथे कोबी बघू शकता, मस्त असा पातळ एकसारखा असा कोबी किसून झालेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जर का तुम्ही कोबी किसून घेतला तर तुम्हाला कोबी चिरण्याची किंवा कापण्याची सुद्धा गरज लागणार नाही आणि अगदी कमीत कमी वेळेत हा कोबी आपला चिरून तयार होतो. मग ही खास ट्रिक वापरून जर का तुम्ही कोबी चिरून घेतला किंवा किसून घेतला तर kobichi bhaji बनवण्यासाठी तुम्हाला खूप जास्त वेळ लागणार नाही. अवघ्या 10 मिनिटात तुम्ही kobichi bhaji बनवून तयार कराल. तर तुम्ही इथे फरक बघू शकता, सुरीने कट करून घेतलेला कोबी आणि किसणीने किसलेला कोबी यामध्ये खूप जास्त फरक आहे. अगदी पातळ आणि एकसारखा कोबी किसणीने किसला गेलेला आहे आणि सुरीने म्हणाल तर थोडासा जाडसर असा कोबी कट झालेला आहे. आता हा जो कोबी आहे तो एका चाळणीमध्ये मी काढून घेतलाय आणि या कोबीला आपल्याला 1 ते 2 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, कोबी मी 2 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतला आणि यातलं पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. आपण डाळ कोबीची भाजी बनवतोय, त्यासाठी इथे बघा मी अर्धी वाटी चण्याची डाळ 1 ते 2 वेळा पाण्याने चांगली स्वच्छ धुवून याला 1 तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. आता यानंतर आपली भाजी चवीला चांगली लागावी याकरता एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा इतकं जिरं घ्यायचंय आणि पाणी न घालताच याला मिक्सरवर हे बघा अशा पद्धतीने दरदरीत असं वाटून घ्यायचंय. खूप जास्त बारीक वाटायची गरज नाही. यानंतर आपण kobichi bhaji बनवायला घेऊ, तर त्यासाठी गॅसवर ठेवलेल्या कढईमध्ये आपल्याला 2 पळ्या इतकं तेल काढून घ्यायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा इतकी मोहरी घालायची. मोहरी छान फुलली गेली की 10 ते 12 यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घालत आहे. त्याचबरोबर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते हिरव्या मिरचीचं वाटण आपल्याला या फोडणीमध्ये घालायचं आहे. आता तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही याऐवजी लाल तिखट सुद्धा घालू शकता. आता मध्यम गॅसवरती याचा कच्चेपणा दूर व्हावा याकरता 1 मिनिटासाठी याला मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा पाव चमचा हळद घालायची, छोटा पाव चमचा हिंग यामध्ये घालायचा आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा आपण फोडणीमध्ये घालणार आहोत, म्हणजे मग भाजी चवीला चांगली लागते. थोडंसं अर्धा मिनिटासाठी याला आपण परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपण भिजवून घेतलेली डाळ घातलेली आहे. डाळीतलं मी पाणी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. kobichi bhaji शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अवघ्या 2 मिनिटात वाफेवर कोबी शिजून तयार होते. त्या मानाने हरभऱ्याची डाळ शिजायला खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे काय करायचं, ही हरभऱ्याची डाळ फोडणीमध्ये घालायची, मिक्स करून याला 1 मिनिटभरासाठी आपल्याला परतून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर फोडणीमध्ये हरभऱ्याची डाळ थोडीशी परतून घेतली, त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि 1 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती याला थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलंय, तर हरभऱ्याची जी डाळ आहे ती बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता हरभऱ्याची डाळ शिजून झाल्यानंतर काय करायचं, आपण धुवून पाणी निथळून घेतलेला हा जो बारीक चिरलेला कोबी आहे तो आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे. आता कोबी कढईमध्ये घातल्याबरोबर लगेचच यामध्ये मीठ घालायची घाई करायची नाही, कारण सुरुवातीलाच जर का तुम्ही यामध्ये मीठ घातलं तर तुमचा मिठाचा अंदाज चुकू शकतो आणि भाजी खारट होऊ शकते. त्यामुळे काय करायचं, भाजी कढईमध्ये घातल्याबरोबर फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स करत करत याला परतून घ्यायची आहे. तर 1 मिनिटभरासाठी फोडणीमध्ये भाजी मिक्स करून परतून घेतल्यानंतर kobichi bhaji थोडीशी कढईच्या तळाशी बसलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला काय करायचं, यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर सुरुवातीलाच मीठ न घालता kobichi bhaji थोडीशी अशी कढईच्या तळाशी बसायला लागली की आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं. मीठ घालून याला पुन्हा एकदा व्यवस्थित चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं भाजी आपण परतत जाऊ किंवा मिक्स करत जाऊ, तुम्ही इथे बघू शकता भाजीला अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे आणि दिसायला सुद्धा भाजी अतिशय टेम्पटिंग दिसतीये.
तर बघा, मंद गॅसवरती आपण ही भाजी जसजशी परतत जाऊ ना तस तशी ही भाजी शिजत जाते. पण या भाजीला थोडंसं वाफवून घेतलं ना मग भाजी अगदी व्यवस्थित शिजते आणि त्याचबरोबर फोडणीमध्ये घातलेले मसाल्यांचे सगळे फ्लेवर भाजीमध्ये व्यवस्थित उतरतात आणि भाजी चवीला चांगली लागते. त्यामुळे मी आता काय करते, यावरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे मंद गॅसवरती. हे बघा, 2 मिनिटासाठी भाजी चांगली वाफवून घेतलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली ही डाळ कोबीची भाजी या ठिकाणी बनून तयार झालेली आहे. ही भाजी बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही आणि फार जास्त मसाले सुद्धा लागत नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही डाळ कोबीची सुकी भाजी खायला खूप छान लागते. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला घालायची थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशा रीतीने ऑफिसच्या डब्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी अवघ्या 10 मिनिटात आपली ही डाळ कोबीची भाजी बनून तयार झालेली आहे.
तर अशा साध्या सोप्या पद्धतीने डाळ कोबीची सुकी भाजी बनवली ना की ज्यांना कोणाला कोबीची भाजी खायला आवडत नसेल ते सुद्धा अगदी आवडीने खातील. मोठेच काय, लहान मुलं सुद्धा अगदी याला चवीने खातील.
आदल्या दिवशी रात्री कोबी बारीक चिरून ठेवला की दुसऱ्या दिवशी सकाळी घाई गडबडीच्या वेळेला अवघ्या 5 मिनिटात ही डाळ कोबीची सुकी भाजी तुम्ही पटकन तयार करू शकता. त्यामुळे नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.